आजची आपली रेसिपी आहे आंबा नारळ वडी. अप्रतिम रंग आणि स्वाद असलेली ही आंबा नारळ वडी. फ्रीजशिवाय ही वडी 8 दिवस टिकू शकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर साधारण 15-20 दिवस टिकते ही वडी. रेसिपीला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी नमस्कार, मी ज्योती पटवर्धन. यूट्यूबवर जाऊन सर्च आयकॉनवर क्लिक करून सर्च बारमध्ये jyoti patwardhan channel असं टाईप करून तुम्ही माझ्या चॅनल पेजला व्हिजिट करू शकता आणि आत्तापर्यंत जे वेगवेगळे व्हिडिओज मी अपलोड केलेत ते बघू शकता. वर व्हिडिओला क्लिक करून व्हिडिओज तुम्ही बघू शकता. जर आधीच तुम्ही माझा एखादा व्हिडिओ बघत असाल तर टायटलच्या खाली चॅनल नेमच्या शेजारच्या लोगोवर क्लिक करून तुम्ही माझ्या चॅनल पेजला व्हिजिट करून व्हिडिओजला क्लिक करून बाकीचे व्हिडिओजसुद्धा बघू शकता. आंबा नारळ वडी करण्यासाठी सगळ्यात आधी मी ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे. वाटीमध्ये थोडंसं असं दाबून भरून मोजून घेतलं आहे ते. 1.5 वाटी हा ओल्या खोबऱ्याचा चव झालेला आहे. ओलं खोबऱ्याचा चव असा छान पांढरा शुभ्र असेल तर वडीला रंगसुद्धा खूप छान येतो. वड्यांसाठी मी हापूस आंबा वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठल्याही आंब्याचा रस वापरू शकता. हापूस आंब्याचा आहे म्हणून मी रस गाळलेला नाही आहे, पण इतर आंब्यामध्ये जर केसर असेल तर तुम्ही रस गाळून घेऊ शकता. 1.5 वाटी नारळाच्या चवासाठी मी 0.75 वाटी आंब्याचा रस वापरणार आहे. आता ज्याच्यावर वड्या सेट करायचे त्याला मी तुपाने ग्रीसिंग करून घेतलं आहे. आता वड्या करण्यासाठी इथं मी जाड कढई घेतलेली आहे. त्यामध्ये हा ओल्या नारळाचा चव आणि जो आंब्याचा रस काढून ठेवलेला तो घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचे, तर कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि सुरुवातीला मीडियम फ्लेमवर हे थोडंसं परतून घेणार आहे. एखादा मिनिट मीडियम फ्लेमवर परतून झाल्यानंतर यामध्ये मी आता साखर घालणार आहे. तर 1.5 वाटी नारळाचा चव होता त्यासाठी 1 वाटी साखर आणि आंब्याच्या रसासाठी 3 चमचे अशी साखर घातलेली आहे. म्हणजे 1 वाटी 3 चमचे साखर घातली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. आता याच्यात मी पाव ते अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर हे मिश्रण तुम्ही बघू शकताय असं पातळ झालेलं आहे. आता याला लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचे. आता या मिश्रणाला चांगली अशी उकळी यायला लागलेली आहे. तुम्ही बघू शकताय साधारण एक 7-8 मिनिटांनी हे बघा मिश्रण इतपत असं घट्ट झालेलं आहे.
तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. अजून एक 2-3 मिनिटं शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण इतपत असं घट्ट झालेलं आहे, पण अजूनही हे वड्या करण्या इतपत घट्ट झालेलं नाही आहे. त्याला अजून शिजू देऊया. अजून 2-3 मिनिटांनंतर म्हणजे गॅसवर कढई ठेवल्यापासून साधारण एक 15 मिनिटं हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याचा इतपत असा घट्ट गोळा झालेला आहे आणि कढईच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा अशा कोरड्या कोरड्या दिसायला लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता या स्टेजला गॅस बंद करून घेणार आहे आणि ही कढई खाली उतरवून घेतलेली आहे आणि या गरम कढईमध्येच हे मिश्रण असं घोटून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं हे मिश्रण असं घोटून घेतलं. तुम्ही बघू शकताय वड्या थापण्यासाठीचा हा मिश्रणाचा गोळा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. पण काही कारणाने तुम्ही वड्या करताना असा इतपत घट्ट असा गोळा झाला नाही तर मिश्रण तुम्ही परत एकदा गॅसवर ठेवून शिजवून घेऊ शकता. आता अगदी पटापट हा गोळा तूप लावलेल्या ताटलीवर काढून घेतलेला आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला पटकन असं थापून घ्यायचं आहे. त्यासाठी प्लॅस्टिकच्या पेपरला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि लाटण्याच्या मदतीने हे मिश्रण असं मी पसरून घेते आहे. मिश्रणावर घालण्यासाठी मी इथं सजावटीसाठी काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालते आहे. हे ऑप्शनल आहे पण खूप छान दिसतं. असेल तर तुम्ही चांदीचा वर्कसुद्धा याच्यावर लावू शकता, अजून सुंदर दिसतील या वड्या. हलक्याशा कोमट झाल्या की तुम्हाला हव्या त्या आकारात कापून घेऊ शकता. मी चौकोनी आकारात कापते आणि हलक्याशा गार झाल्या की या वड्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट अशा वड्या निघतायत, लगेच सेट होतात या. तुम्ही बघू शकताय काय सुंदर या वड्या झालेल्या आहेत, अप्रतिम अशा. आता समजा काही कारणाने मिश्रण खूप जास्त कोरडं राहिलं किंवा खळखळलं, वड्या थापता नाही आल्या तर परत कढईत घेऊन 1-2 चमचे किंवा लागेल तसं दूध घालून शिजवून परत त्याच्या वड्या थापू शकता. किंवा मिश्रण खूपच ओलं राहिलं आणि वड्या सेट नाहीच झाल्या तरी ते परत कढईत घेऊन शिजवून त्याच्या वड्या थापू शकता.